मंडळी, तुम्ही पण माझ्यासारखं विचार करत आहात का? या पार्सलांमध्ये नेमकं कुठलं प्रॉडक्ट असेल? चला मी सांगते तुम्हाला. आज म्हणजे की आजच्या जनरेशन मध्ये जास्तीत जास्त विकलं जाणारं किड्सचं कलेक्शन, तर किड्सचेच या ठिकाणी पार्सल पॅकेजिंग झाले. तुम्ही बघू शकता म्हणजे की या ठिकाणी किड्स वेअरची किती डिमांड आहे. फक्त 26 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला किड्स वेअरचं कलेक्शन Ajmera Fashion देते. मंडळी, लग्नाचा सीझन स्टार्ट होणार आहे, लवकरात लवकर आपला व्यवसाय स्टार्ट करा, ते पण Ajmera Fashion सोबत जुळून. असंच काहीतरी सुंदर कलेक्शन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्की लक्षात येणार आहे. मंडळी, तुम्ही बघत आहात पहिलंच कलेक्शन खूपच जबरदस्त आहे, ज्यामध्ये तुम्हाला फॅन्सी पार्टीवेअर फ्रॉक मिळून जाणार आहे. वन साइड तुम्हाला स्लीव्ह यामध्ये मिळते. म्हणजे की आता लग्नाचा सीझन येणार आहे, तर लग्नाच्या सीझन प्रमाणे तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करा, कारण की या ठिकाणी तुम्हाला होलसेलमध्ये किड्सचं कलेक्शन मिळून जाणार आहे. त्यानंतर आपण बघूया फ्रॉक पॅटर्न मध्ये नेक्स्ट कलेक्शन, ज्यामध्ये खूपच सुंदर तुम्हाला स्लीवचा पॅटर्न दिला आहे आणि मोतींचं किती छान यामध्ये जे काम केलेलं आहे खूपच सुंदर आहे. आणि असे कलेक्शन तुम्हाला आता लग्नाच्या सीझनला जर तुम्ही ठेवणार, म्हणजे की सीझन प्रमाणे जर तुम्ही कुठलेही जे कपडे आहेत, जे प्रॉडक्ट आहेत ते ठेवले तर ते त्यामध्ये तुमचाच फायदा आहे, कारण की कस्टमर आल्यानंतर काहीतरी वेगळंच कलेक्शन मागतात, तर तुमच्याकडे वेगळं काहीतरी आणि युनिक कलेक्शन हवं की नाही, तर तुम्हाला जर युनिक आणि वेगळं कलेक्शन हवं असेल तर एका ब्रँड सोबत जुळणं खूप महत्वाचं आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, कॉटन मटेरियल मध्ये आहे, खूप छानपैकी यावर जे आहे बनवलेले डिझाईन तुम्ही चेक करू शकता, खूपच सुंदर. आणि कसं असतं ना, आई वडील आपल्यापेक्षा आपल्या मुलांची जास्त केअर करत असतात, जास्त काळजी घेत असतात आणि कुठल्याही गोष्टीत ते आपल्यापेक्षा म्हणजे स्वतःला न इम्पॉर्टन्स देता आपल्या मुलांना इम्पॉर्टन्स देत असतात. म्हणजे की जसं फंक्शन असेल, पार्टी असेल किंवा लग्नाचा काही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी आपली शॉपिंग न करता ते पहिले आपल्या मुलांची शॉपिंग करत असतात. मग ते कसं म्हणतात की त्यामध्ये कितीही पैसे खर्च झाले तरी चालतील. आणि मुलगी असेल, मुलगा असेल, लहान मुलांना कसे असतात 2 ते 3 महिन्यात त्यांची हाईट वाढते, त्याप्रमाणे त्यांना कपडे सुद्धा तेवढे जास्तीत जास्त लागत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये छानपैकी टी शर्ट आहे, बॉटम वेअर आहे. आणि लहान मुलांमध्ये जेवढे तुम्ही साईज आहे, क्वालिटी आहे किंवा रेंज आहे, ह्या सर्व गोष्टी जर ठेवल्या किड्स मध्ये तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण कुठलेही कस्टमर जर आलं, कस्टमरने सांगितले की आम्हाला अशा पद्धतीने कपडे पाहिजे आमच्या मुलीसाठी किंवा मुलांसाठी, तर तुम्ही लगेच कस्टमरला दाखवू शकता. प्युअर कॉटन मध्ये खूप सुंदर तुम्हाला या जे फ्रॉक पॅटर्न आहे तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यामध्ये जे आहे ना थ्रेडचं खूप सुंदरसं काम दिलेलं आहे. यामध्ये तुम्हाला इनर पण मिळणार आहे, तुम्ही चेक करू शकता. खूप सुंदर म्हणजे नेटचं तुम्हाला यामध्ये फॅब्रिक मिळून जातं आणि वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये जर तुम्ही कलेक्शन इथून परचेस केले तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. कसं असतं ना, बऱ्याच लोकांना इथे येणं पॉसिबल नाही होत, त्यांना व्हिडिओ कॉलमध्ये पर्चेसिंग असते ना त्यांची, त्यांना असं वाटतं की व्हिडिओ कॉलमध्ये आम्ही पर्चेसिंग करू तर आम्हाला तेच प्रॉडक्ट येईल का, बऱ्याच लोकांना भीती असते. तर बिलकुल जे तुम्ही प्रॉडक्ट व्हिडिओ कॉलमध्ये बघता तेच तुम्हाला प्रॉडक्ट मिळत असतं. आपण गर्ल्स बघितलं, त्यानंतर बॉईजचे पण कलेक्शन थोडं चेक करू शकता. लग्नाच्या हिशोबाने तुम्ही बघू शकता किती सुंदर तुम्हाला पूर्ण जे आहे कॉन्सेप्ट, यामध्ये कोटी आहे, शर्ट आहे, बॉटम आहे, टाय पॅटर्न आहे, खूप जबरदस्त कलेक्शन आहे. आणि ही कलेक्शन तुम्हाला चांगली मार्जिन देऊन जाणार आहे. लग्नाच्या सीझनमध्ये तुम्ही कलेक्शन हे तर बघतच आहात, पण सेक्शन तुम्ही चेक करू शकता, बघू शकता. जे सेक्शन आहे प्रॉपर एकदम भरगच्च आहे. लग्नाच्या हिशोबाने जर तुम्हाला ब्लेझर हवं असेल ना पार्टीवर, तर ते सुद्धा तुम्ही इथून परचेस करू शकता होलसेलमध्ये. तुमचा व्यवसाय असेल ना, तुम्हाला वाटत असेल ना की व्यवसाय थोडा काहीतरी कमी सारखं वाटतंय, काहीतरी कमी आहे आमच्या दुकानात, तर तुम्ही आपल्या दुकानातली जी कमी आहे ती भरा. म्हणजे की असे कलेक्शन ठेवा आणि व्यवसाय वाढवा. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर व्यवसायाची माहिती दिली जाते. बऱ्याच लोकांना माहिती नसतं की किड्समध्ये कलेक्शन कसे ठेवायचे किंवा कलेक्शन ठेवल्यानंतर त्यावर मार्जिन कशी लावायची, हे सुद्धा गाईडन्स तुम्हाला Ajmera Fashion देत असतं. तुम्हाला घरी बसल्या मागवायचंय काय हरकत नाही, पण माझं पर्सनली मत आहे एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस म्हणजे की कपडाच नाही तर एक विश्वासासोबत नातं जोडत असतं Ajmera Fashion. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला ना, चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.